पोरांचं तर झालं, पण या पोरींचं तरी काय? तुम्ही काय कमी आहे का? कोण कोण आहे मांगाची लेक, लहुजी वीरांची लेक कोण कोण आहे? मी तर आहे बाबा. आणि ज्या हातवर करत्या, ज्यांना उल्हास आहे कार्यक्रम बघायचा त्या पाठीमागे बसल्यात, आणि ज्यांना अजिबात उल्हास नाही, ज्यांच्या तोंडाकडे बघून मला झोप यायला लागली, त्याच नेमक्या पुढे बसल्या. कसे काय करावं? महिला मंडळ, इंदुरीकर महाराजांचं कीर्तन कोण कोण ऐकतंय? हात वर करा. इंदुरीकर महाराज, इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनामध्ये महाराज म्हणतात, कार्यक्रम कोणता बी असू द्या, कार्यक्रमाला प्रतिसाद दिला पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे, हसलं पाहिजे, बोललं पाहिजे, सुताक पडल्यावानी बसू नाही, असं महाराज म्हणतात. जोरदार टाळ्या, महिला मंडळ टाळ्या वाजवा. धन्यवाद. बघा, लहुजी मुळे अन्नामुळे बळ मिळालंय आज. लहुजी मुळे अन्नामुळे बळ मिळालंय आज, बळ मिळालंय आज. ओहो, आईला काय म्हणायचंय माझ्यापर्यंत येत नाही. काय आई? लहुजी मुळे अन्नामुळे बळ मिळालंय आज, बळ मिळालंय आज. ओ दादा, ह्या मांगाच्या पोरी सुद्धा लईच ढिरी, मांगाच्या पोरी सुद्धा लईच ढिरी, मांगाच्या पोरी सुद्धा मांगाच्या पोरी सुद्धा लईच ढिरी. आहा, कसं कसं कॅमेरा ह्यांच्यावर करा. कसं कसा कसा असा कसे संस्कार आहेत हे का? किती भारी बया. मला वाटतं ह्यांना निवडून दिलं पाहिजे ना, आमदार केलं पाहिजे, यांना आमदार केलं पाहिजे, आमदार. महिला मंडळ यांच्या डान्सला तुम्ही टाळ्या वाजवा बरं. आपण महिलांच्या समोर आहोत, इकडे तोंड करा इकडे. आपण डान्स कसा शिकवतोय? मला कोमल पाटोळे म्हणतात, माझ्या सोबत हिशोबानेच राहायचे.
मॅडम
हा, नीटच बोलायचं, नीट.
जाऊ द्या, जाऊ द्या, लेकराची जात आहे.
लेकराची जात नाही, डोळा मारल्याशिवाय तर बोलताच येत नाही बाजाराला. प्रत्येक शब्दाला डोळा जात नाही, प्रत्येक शब्दाला. काय करावं आहे का नाही?
असू द्या, असू द्या.
नाही नाही तर नाही ना ते दादा, नाही करावं लागत, नाही करावं लागत ना, नाही ना दादा.
अहो मनानं होयाचं असतंय का आपण करायचं असतंय?
नाही नाही. विनंती माझी, मी म्हणते का कुठे माझ्या तोंडून ऐकलंय का? जयंतीचा कार्यक्रम आहे, फक्त जयंतीच सांगा, अण्णाभाऊचा सांगा, लहूजींचा सांगा, राजा शिव छत्रपतींचं सांगा, बाबासाहेबांचं सांगा, हाय का नाही बरोबर? हा, माझी विनंती आहे तुम्हाला, शांत चित्ताचं सहकार्य द्यावा. तुम्ही बक्षीस नाही दिलं तरी चालेल, कार्यकर्त्यांनी मला सुपारी दिलेली आहे, तुम्ही बक्षीस नाही दिलं तरी चालेल, फक्त कार्यक्रम शांत चित्ताने करून घ्या ही विनंती. मांगाच्या पोरी सुद्धा नाही ते डेरिंग, मांगाच्या पोरी सुद्धा नाही ते डेरिंग, मांगाच्या पोरी सुद्धा, मांगाच्या पोरी सुद्धा. आधीचा काळ कसा होता माहित आहे का? आधीचा काळ होता नवरा मेला की नवऱ्या बरोबर सती जायचं होतं. आपण सुद्धा, आपल्याला सुद्धा जिवंत जाळायचे, असा तो कायदा होता. पण बाबासाहेबांच्या पुण्याने आपल्याला जगायचा मार्ग शिकवला. म्हणून म्हणायचं आहे, आधी सरळत जायची सती, असं लयच झालं, मुलगी शिकली प्रगती झाली, आता रुबाब वाढलाय किती. जिथं धरायची तिथंच धरती, कुठवर धरला लाज, कुठवर धरला लाज. पण मांगाच्या पोरी सुद्धा लयच डेरिंग, मांगाच्या पोरी सुद्धा लयच डेरिंग, मांगाच्या पोरी सुद्धा.
आपली आई, आपली बहीण, आपली पत्नी, आपली भाषी आपल्या समोर बसलेली आहे, याच तरी माझ्या बांधवांनी भान ठेवावा हीच विनंती आहे. म्हणून मग मांगाच्या पोरी सुद्धा लईच डेरिंग, मांगाच्या पोरी सुद्धा लईच डेरिंग. वा वा वा, क्या बात है. मांगाच, अहो मांगाच, ह्या ह्या मांगाच, ह्या मांगाच्या पोरी सुद्धा, ह्या पोरी सुद्धा, ह्या पोरी सुद्धा लईच डेरिंग. मग मांगाच्या पोरी सुद्धा लईच डेरिंग, मांगाच्या पोरी सुद्धा लईच डेरिंग. मग मांगाच्या पोरी सुद्धा लईच डेरिंग. वा वा वा. महिला मंडळ, तुमचा प्रतिसाद जास्त असल्यामुळं तुमचा प्रतिसाद जास्त असल्यामुळं कार्यकर्ते शांत आहेत, माहित आहे? तुम्ही बसल्यामुळं ते शांत आहे, हाय का नाही? तुम्ही जर घरी गेला असता तर ते बिचारे थोडेसे डान्स केला असता. तुमच्या पुढे डान्स करता येईना, फरमाईश करता येईना, कसं काय करावं, हातापाय बांधल्यावाने झाले. गेल्या वर्षी किती डान्स ह्यांनी किती डान्स केला होता ह्यांनी, माझ्या लक्षात आहे ना. ही चष्मावालं, हा बरोबर आहे का नाही? असू द्या. या ठिकाणी ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे नेताजी कांबळे, उपसरपंच बालाजी दत्तू कांबळे, अभिषेक कांबळे, कांबळे परिवार, मनोज शिंदे यांच्या वतीने सोळाशे रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ. आणि फरमाईश आहे चिमणी माझी उडून गेली. कोणा कोणाला आवडते हात वर करा. महिला मंडळ यांच्यासाठी टाळ्या वाजवा, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. अहो एखाद्या बिचाऱ्याने सांगितलं असतं ताई हे दीड हजार रुपये घ्या, पण गाणं कोणतं झालं पाहिजे? कोणतं? पाहुणा असे गाणे सांगितले असते, पण त्यांना माहित आहे की आमची आई आहे, आमची बहीण आहे, महिलांनी कार्यक्रम ऐकला पाहिजे आणि गाणं तुमच्यासाठी त्यांनी सांगितले पैसे देऊन. जोरदार टाळ्या कार्यकर्त्यांसाठी. महिला मंडळ, मला एक सांगा, पोरगी कुणा कुणाला आहे? महिला मंडळ, पोरगी कुणा कुणाला? हात वर करा. पोरगी, मुलगी कुणा कुणाला आहे? बया हात वर करा ना वहिनी. कसं करावा मा, हात वर कर. ह्याच्यात काय लाजायची गरज आहे का? मला खरं सांगा. भांडण लागू द्या कार्यकर्ते, भांडण लागू द्या गावात, भांडण.